कधी कधी आपण काही गोष्टी अगदी मनापासून करत असतो, त्याला नियमांचं बंधन नसतं किंवा त्या गोष्टी औपचारिकतेच्या चौकटीत बसवण्याची गरज आपल्याला लागत नाही. असंच काहीसं रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतिन काही दिवसांपूर्वी वागले असं म्हणता येईल. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे रशिया दौऱ्यावर गेले होते, तेव्हा पुतिन यांची त्यांनी भेट घेतली. या भेटीची जगभर चर्चा झाली आणि अनेकांच्या भुवया पण उंचावल्या, कारण पुतिन हे नेहमी त्यांच्या समकक्ष राष्ट्रप्रमुखांना भेटतात, पण त्यांनी त्यांचे प्रोटोकॉल बाजूला ठेवत भारताच्या परराष्ट्र मंत्र्यांची भेट घेतली हे नक्कीच विशेष आणि आश्चर्य व्यक्त करण्यासारखं आहे. आणि त्याविषयीच आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, News Dankaच्या जगाचा कानोसा या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी क्रेमलिन इथे पुतिन यांची भेट घेतली. यावेळी दोन्ही नेत्यांनी युक्रेन युद्धासोबतच विविध मुद्द्यांवर चर्चा केली. शिवाय जयशंकर यांनी इतर काही रशियाच्या मंत्र्यांचीही भेट घेतली. व्यापार, आर्थिक मुद्दे, ऊर्जा, संरक्षण, कनेक्टिव्हिटी, सांस्कृतिक संबंध आणि दोन्ही देशांमधील सहकार्य अशा काही विषयांवर व्यापक चर्चा केली. त्यांनी बहुपक्षीय सहकार्यासोबतच जागतिक आणि प्रादेशिक घडामोडींवर सुद्धा आपली मतं मांडली. काही महत्त्वाच्या करारांवर सह्या सुद्धा केल्या. पण जगभरात चर्चा झाली ती पुतिन यांनी जयशंकर यांची घेतलेली भेट. थोड्या वेळासाठी का होईना पण प्रोटोकॉल बाजूला ठेवत ते जयशंकर यांना भेटले. शिवाय त्यांनी जयशंकर यांच्याकडे पंतप्रधान Narendra Modi यांच्यासाठी एक खास संदेश सुद्धा पाठवला. दोन हजार चोवीस मध्ये भारतात लोकसभेची निवडणूक पार पडणार आहे आणि या निवडणुकीत नरेंद्र मोदींना यश मिळावं म्हणून पुतिन यांनी त्यांना खास शुभेच्छा पाठवल्या. पंतप्रधान Narendra Modi यांना लवकरात लवकर भेटायला मला आवडेल अशी इच्छा सुद्धा त्यांनी व्यक्त केली. आज जगभरात विविध पातळ्यांवर गोंधळ सुरू असताना आशियातल्या आपल्या एका सच्च्या मित्रासोबतचे संबंध मात्र अगदी उत्तम आहेत आणि दिवसेंदिवस ते आणखी दृढ होत आहेत असा विश्वास सुद्धा पुतिन यांनी व्यक्त केला. खरं तर पुतिन यांचं व्यक्तिमत्व हे गूढ आहे. त्यांच्या राजकीय आयुष्याबद्दल लोकांना थोडंफार माहिती आहे. धाडसी निर्णय घेणारा नेता अशी साधारण त्यांची छबी लोकांसमोर आहे. मात्र दुसरीकडे त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलच्या फार गोष्टी लोकांना माहिती नाही आहेत. आपलं तेच खरं करणारा नेता असं साधारण त्यांचं व्यक्तिमत्व आज उभं राहिलंय. आंतरराष्ट्रीय राजकारणातला त्यांचा दबदबा आणि रशियातली त्यांची मॅचोमॅनची प्रतिमा असं सगळंच विलक्षण आहे. त्यामुळे त्यांनी त्यांचा प्रोटोकॉल बाजूला ठेवत खास जयशंकर यांची भेट घ्यावी हे जरा नवलच आहे.
अर्थात पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हा करिश्मा आहे असं म्हणता येईल. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या साधारण दहा वर्षांच्या काळात भारताने विकासाची पकडलेली गती असेल, आशियातला भारताचा दबदबा असेल किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर अगदी मजबूत होत असलेली अर्थव्यवस्था असेल, यामुळे भारताची दखल आज सर्वच देशांना घ्यावीशी वाटते. रशिया तरी याला अपवाद कसा असेल? विकसनशील देश अशी ओळख पुसून भारताची विकसित देश अशी ओळख बनवायची असेल तर आजूबाजूच्या देशांशी चांगले संबंध हवेत असं नाही, तर जगाच्या पाठीवर असणाऱ्या सगळ्या लहान मोठ्या देशांशी घट्ट आणि मैत्रीचे संबंध असावेत अशी दूरदृष्टी घेऊन नरेंद्र मोदींनी सत्तेत येताच भारताचं परराष्ट्र धोरण अधिक स्वतंत्र आणि मजबूत करण्यावर भर दिला. दोन हजार चौदामध्ये पंतप्रधान पदाची सूत्र हाती घेताच त्यांनी परदेश दौऱ्यांवर भर दिला. त्यांच्यावर टीका सुद्धा झाली, पण त्याकडे लक्ष न देता इतर देशात जाऊन तिकडच्या राष्ट्रप्रमुखांना भेटणं, त्यांना भारतात बोलावणं यामुळे भारताचं परराष्ट्र धोरण अधिक भक्कम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्याचे परिणामही आता दिसू लागलेत. भारत आणि रशिया या दोन देशांचा विषय पाहिला तर भारत आणि रशियाची मैत्री ही काही आत्ताची नाहीये. भारत आणि रशिया यांच्यात गेल्या सत्तर वर्षांपासून अधिक घनिष्ठ मैत्री आहे. गेल्या सत्तर वर्षात भारत रशियात वाद झाल्याची एकही घटना नाहीये. भारत आणि रशिया संबंधात कटुता निर्माण झाल्याची एकही बातमी कधी छापून आलेली नाहीये. भारताने रशियाला दिलेला प्रत्येक शब्द पाळलाय, तर रशियानेही भारताने दिलेल्या प्रत्येक हाकेला साद घातली. याचे अनेक किस्से जेव्हा हे दोन्ही देश दोस्ती निभावण्यासाठी म्हणून एकमेकांच्या पाठीशी उभे राहिलेत. बांगलादेशाच्या स्वातंत्र्यावरून एकोणीसशे एकाहत्तर साली भारत विरुद्ध pakistan असं युद्ध झालं होतं. तेव्हा अमेरिका, चीन, ब्रिटन, फ्रान्स हे सगळे देश भारताच्या विरोधात आणि pakistan च्या समर्थनात उभे राहिले होते. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात तर भारताविरोधात अमेरिकेची युद्धनौका चाल करून येत होती. मात्र तेव्हा रशियाने भारताच्या बाजूने पाणबुडी उतरवली, त्यामुळे अमेरिकेला माघारी फिरावं लागलं होतं. रशिया तेव्हा भारतासाठी धावून आला होता. त्यापूर्वी काही युरोपियन देशांनी एकोणीसशे बासष्ट साली संयुक्त राष्ट्रात काश्मीरवरून प्रस्ताव आणला होता. त्या प्रस्तावाच्या आडून भारतापासून काश्मीर तोडण्याचा त्यांचा डाव होता. या डावाला अमेरिका, ब्रिटन आणि चीनची सुद्धा फूस होती. मात्र अनेक युरोपियन देशांना झुगारून तेव्हा सुद्धा रशियाच भारतासाठी उभा राहिला. अगदी ठामपणे आपल्या दोस्तासाठी रशियाने मदतीचा हात पुढे करत आपल्या शंभराव्या व्हिटोचा वापर करून रशियाने हा प्रस्ताव धुडकावून लावला होता. रशियन डिफेन्स इंडस्ट्रीचा भारत सर्वात मोठा खरेदीदार देश आहे. भारत एकूण शस्त्रांपैकी सत्तर टक्के शस्त्र फक्त रशियाकडूनच खरेदी करतो. विशेष म्हणजे रशिया फक्त शस्त्र देतो असं नाही, तर त्या शस्त्रांबरोबरच त्याची टेक्नॉलॉजी सुद्धा देतो. जगात अमेरिका आणि इस्रायल हे दोन्ही देश सुद्धा मोठे शस्त्र उत्पादक देश आहेत. मात्र ते टेक्नॉलॉजी कोणत्याच देशाला देत नाहीत. पण रशियाने भारताला शस्त्रांबरोबरच त्याची टेक्नॉलॉजी सुद्धा देऊ केली. रशियासोबत शस्त्र खरेदीचा करार करू नका म्हणून अमेरिकेने अनेक देशांना धमक्या दिल्या होत्या.
अमेरिकेच्या या दबावाला बळी न पडता भारताने रशियासोबत S four hundred anti ballistic missile खरेदी करण्याचा करार केला होता. भारताने अमेरिकेला न भीता भारत रशिया संबंधात कधीच कटुता येऊ दिली नाहीये. भारताचे अमेरिकेशी संबंधही आता जुळू लागले. पण अमेरिका हा एक संधीसाधू देश आहे असं म्हटलं जातं. रशिया युक्रेन युद्धाच्या वेळी रशियाला थोपवण्यासाठी म्हणून अमेरिकेने युक्रेनच्या बाजूने युद्धात उतरणार असल्याचं वारंवार सांगितलं. पण जेव्हा युक्रेनला खरोखर गरज पडली तेव्हा मात्र अमेरिकेने कच खाल्ली आणि आजही युक्रेन एकाकी लढतोय. दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या एका फोननंतर पुतीन यांनी सहा तास युद्ध थांबवलं होतं. यामुळे युक्रेनमध्ये अडकलेल्या हजारो भारतीयांना मायदेशात परतता आलं. वास्तविक अमेरिकेला भारताची गरज आहे. चीनला रोखायचं असेल तर अमेरिकेला भारताची मदत घेण्याशिवाय सध्या पर्याय नाहीये. त्यामुळेच विविध आघाड्यांवर अमेरिका भारताला घेऊन नवनवे गट तयार करतोय, जेणेकरून चीनच्या कुरापतींना आळा घालता येईल. दुसरीकडे चीन आणि रशिया यांचे संबंध चांगले असल्यामुळे अशा गटांमध्ये भारतानेही अमेरिकेला धरून ठेवलंय. पण म्हणून अमेरिका म्हणेल ते भारताचं परराष्ट्र धोरण ठरत नाही. या नव्या भारताचं स्वतःचं मत आहे आणि स्वतंत्र धोरण सुद्धा आहे. ते जनतेच्या हिताचं असेल याकडे विशेष लक्ष असतं. रशिया युक्रेन युद्ध सुरू झाल्यावर रशियाकडून येणाऱ्या कच्च्या तेलासाठी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचे दरवाजे बंद झाले होते. पाश्चिमात्य देशांनी रशियासाठी दारं बंद केली होती. रशियाला एकाकी पाडण्यासाठी त्यांची धडपड सुरू होती. तेव्हा निडरपणे भारताने आपली दारं खुली केली आणि स्वस्तात तेल मिळवलं. पण त्यात निव्वळ होतं ते जनहित. कोणाच्याही दबावाला बळी न पडता भारताने कच्चं तेल खरेदी केलं आणि दुसरीकडे रशियाला युद्ध न करण्याचा सल्ला सुद्धा दिला. शांततेत चर्चा करून दोन्ही देशांनी आपला प्रश्न सोडवण्याचं आवाहन सुद्धा केलं. त्यामुळे अलीकडे भारताचे अमेरिकेसोबतचे संबंध वाढले असले तरी मात्र अमेरिकेच्या नादी लागून भारताने कधीच रशियाला दूर केलेलं नाहीये. रशियाने सुद्धा आशिया खंडात भारताला कधीच एकटं पडू दिलं नाही. पुतीन यांनी भारताच्या मेक इन इंडिया या धोरणाचंही कौतुक केलं होतं. पाश्चिमात्य देश रशियासोबत व्यापारावर सातत्याने बंदी घालतात तेव्हा आपण भारतासारख्या आपल्या देशातील कंपन्यांना प्रोत्साहन देऊन त्यांना चांगली बाजारपेठ उपलब्ध करून दिली पाहिजे असं ते म्हणाले होते. अंतराळ मोहिमांमध्ये तर भारत रशियाचे संबंध अत्यंत जुने आहेत. भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट हा रशियामधूनच लॉन्च झाला होता, कारण त्या काळात भारताकडे स्वतःचं असं लॉन्चिंग पॅड नव्हतं. राकेश शर्मा हे अंतराळात जाणारे पहिले भारतीय होते. ती गोष्ट सुद्धा रशियाच्या मदतीने शक्य झाली होती. आशिया खंडात भारत एकटा पडावा यासाठी चीन आणि pakistan ने अनेकदा प्रयत्न करून पाहिले. रशियाला भारतापासून दूर करण्याचे डाव सुद्धा रचले गेले. मात्र भारत रशिया संबंधावर त्यात काडीचा सुद्धा फरक पडला नाही, पुढेही पडणार नाही. पुतीन आणि एस जयशंकर यांच्या भेटीने हे अधिक अधोरेखित केलंय. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि News Dankaच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.